धुळ्यामध्ये भरधाव डंपरनं 4 जणांना चिरडल्याची घटना घडली. अपघातामध्ये 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 2 जण यामध्ये गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांना घटनास्थळी आक्रोश पाहायला मिळाला. डंपर चालकावरती कारवाई होईपर्यंत मृतदेह न स्वीकारण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
तर मी इकडनं गाडं बैल घेऊन जात होतो, माझ्या पत्नी आणि मी होतो. हे डंपर आमचा स्वतःचा जीव घेण्यात तुललेलं होतं, पण आमच्यावरती जो संकट येणारा होता तो त्या बाजू बिचाऱ्यांच्या वरती गेलेला आहे. आणि मी माझ्या पत्नीने आम्ही स्वतःने डोळ्यावर एवढं दृश्य वेगळं पाहिलं.
कुठून कुठे जात होतं डंपर?
हे डंपर इकडनं बाबडे पाव त्या वायपूरकडनं येत होतं, इथं चिमठाण्याकडे जात होतं ते. आणि यांचा रोती नियमाचा आज प्रकार घडलेला आहे, म्हणजे दिवसातून 30-40 डंपर जाता आणि आम्ही म्हणजे गाववाले एवढे कंटाळून गेलेलो आहेत, म्हणजे आम्हाला खूपच त्रास द्यायला लागलेले ते.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या खलाणे गावात डंपरने 3 ते 4 जणांना चिरडल्याची धक्कादायक घटना सकाळच्या सुमारास घडलेली आहे. आपण जर बघितलं तर खलानेच्या मिनी थांबा जो आहे या थांब्याच्या जवळ काही महिला पुरुष बसलेले होते आणि या दरम्यानच या ठिकाणी भरधाव डंपरनं बस स्टँडवर तोल गेल्यामुळे बस स्टँडला चिरडले, बस स्टँडवर धडक दिली आणि यात 2 ते 3 जणांना चिरडलं. यात 2 जणांचा मृत्यू झाला, ज्यात एक महिलेचा जागीच मृत्यू झाला तर एक जणाला उपचारादरम्यान घेऊन जाताना मृत्यू झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळतंय. ग्रामस्थांची मागणी आहे, जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही डंपर देखील या ठिकाणी हलू देणार नाही आणि मृतदेह देखील ताब्यात घेणार नाही असं या ठिकाणी बोललं जात आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण गाव या ठिकाणी गोळा झालेलं आहे आणि प्रचंड रोष या ठिकाणी व्यक्त होत आहे. या ठिकाणी डंपरमध्ये असलेला मुरुम हा नेमका कुठं जात होता आणि इतक्या भरधाव वेगात जाणाऱ्या डंपरवर कारवाई का होत नाही हा देखील एक प्रश्न या ठिकाणी निमित्तानं उपस्थित होतोय. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आहे आणि न्याय मिळावा अशी भूमिका या ठिकाणी ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. अमोल राजपूत, pudhari news, dhule.